चमचमीत असा गावरान अंड्याचा रस्सा आणि त्यासोबत जर इंद्रायणी भात असेल ना तर एकच नंबर. हा गावरान अंड्याचा रस्सा चवीला काय भारी लागतो आणि झटपट तयार देखील होतो. मच्छीच्या वारी जर जेवायला काहीच नसेल ना तर आपल्याकडे हे अंड्याचंच ऑप्शन उरतं आणि हे कालवण काय मस्त लागतं. तर वेळ न घालवता या रेसिपीची आपण सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. एका तव्यामध्ये 1 चमचा तेल घालूया, त्यामध्ये 1 वाटी सुकं खोबरं घालूया आणि चांगलं भाजून घेऊया. जोपर्यंत खोबऱ्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा रंगसुद्धा आलेला आहे. आता आपण हे एका ताटात काढून घेऊया. आता त्याच तव्यामध्ये तेल न घालता एक मध्यम आकाराचा चिरलेला कांदा आपण भाजून घेऊया. तो सुद्धा लालसर होईपर्यंत आपण त्याला परतवून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता कांदा सुद्धा मस्त असा लालसर झालेला आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा इंच आलं आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालूया आणि त्याचसोबत एक हिरवी मिरचीसुद्धा घालूया. इकडे मी गॅस बंद केलेला आहे. तवा खूप गरम आहे त्यामुळे त्यामध्येच हे छानपैकी भाजले जातील. आता हे सुद्धा आपण एका ताटात काढून घेऊया. आपल्या इकडे सर्व साहित्य भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण मूठभर एवढी कोथिंबीर आणि 2 वेलची, त्याचबरोबर एक दालचिनीचा खडा घालूया आणि हे सर्व साहित्य वाटून घेऊया. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि मस्त असं वाटण करून घेऊया. इकडे आपलं मस्त असं वाटणसुद्धा तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी कढईसुद्धा गरम झालेली आहे. आता आपण त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालूया आणि तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालूया. हे वाटण आपण घट्टसर होईपर्यंत शिजवून घेऊया. त्यासाठी 2 मिनटं झाकण देऊया आणि शिजवून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता थोडं घट्टपणा आलेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद आणि 1.5 चमचा घरगुती कोळी मसाला घालूया आणि जोपर्यंत तेल वर येत नाही तोपर्यंत आपण परतवून घेऊया. इकडे तेलसुद्धा सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यामध्ये एक वस्तू घालणार आहोत, त्यामुळे काळवण घट्टसरसुद्धा होईल आणि चविष्टसुद्धा. 1 चमचा बेसन, ह्यामुळे काळवणाची चवच वेगळी येते. तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून बघा. हे बेसन आपल्याला पूर्णपणे शिजवून द्यायचं आहे, त्यासाठी ह्यावर आपण 1 मिनटं झाकण ठेवूया. इकडे आपला 1 मिनिटसुद्धा झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं तेल वर देखील आलेलं आहे आणि बेसनचा काय मस्त असा खमंग वास सुटलेला आहे. आता आपण यामध्ये 1 ग्लास गरम पाणी घालूया, त्यामुळे आपली ही ग्रेव्ही लवकर शिजली जाणार. हा रस्सा आपण पळीच्या मदतीने एकजीव करून घेऊया. इकडे तुम्हाला पाण्याचं प्रमाण जास्त हवं असेल तर तुम्ही अर्धा ग्लास अजून घालू शकता. आता आपण अंडी चिरून घेऊया, जेणेकरून त्या अंड्यामध्ये छानपैकी मसाला मुरला जाईल.
एक एक करून आपण सर्व अंड्यांना एक चीर पाडून घेऊया. अशा पद्धतीने आपली सर्व अंडी कापून झालेली आहेत. अशी चीर पाडून घेतलेली आहे. आणि दुसरीकडे आपल्या कालवणाला सुद्धा छान उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. मीठ विरघळलं की त्यामध्ये एक एक करून आपण अंडी घालायला सुरुवात करूया. इकडे आपली सर्व अंडी कालवणामध्ये घालून झालेली आहेत. आता आपण ह्या कालवणाची उकळी काढून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता उकळीसुद्धा मस्त आलेली आहे आणि कालवणाला तरीसुद्धा छान आलेली आहे. आणि कालवणाला काय मस्त असा सुगंध सुटलेला आहे. वेलची आणि दालचिनीचा काय मस्त सुगंध या कालवणामध्ये उतरला गेला आहे. शेवटची राहिली ती कोथिंबीर, यामुळे आणखीन छान सुगंध येतो. हे कालवण बघून तुमच्या तोंडाला तर नक्कीच पाणी सुटलं असणार. दिसायला तर भारीच दिसतो, पण चवीला मात्र भन्नाट लागतो. आणि सर्वात भारी म्हणजे हे आपल्या घरगुती साहित्यातून तयार देखील होतो. आमच्या घरीसुद्धा आम्ही अशाच पद्धतीने अंड्याचं कालवण तयार करतो. तुम्ही ही पद्धत नक्की वापरून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अंड्याच्या कालवणाची तुम्ही कुठली पद्धत वापरता ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतला खात रहा. धन्यवाद.